नमस्कार मंडळी, आज आपण एक पारंपरिक पदार्थ बनवूयात, काकडीचा धोंडस. धोंडस चला बनवूयात. गरम पॅनमध्ये तूप घालूया. हा इडली रवा आहे, तांदूळ रवाही घेऊ शकता. भाजून घेऊया. मंद गॅसवर भाजून घेऊ. रवा छान भाजून झालेला आहे, प्लेटमध्ये काढते. याच कढईत ही खिसलेली काकडी आहे ती पाण्यासकट घेते. थोडीशी शिजवून घेऊ. ह्या शिजलेल्या काकडीमध्ये आपण भाजून घेतलेला रवा ॲड केलेला आहे. थोडेसे भाजलेले शेंगदाणे, काजू, ओलं खोबरं, असे तीळ भाजलेले आहेत. असं सगळं घालून वाफ आणायची आहे आणि अगदी लागलं तरच गरम पाणी त्याच्यामध्ये घालायचं. शक्य तितकं काकडीच्या रसामध्ये शिजवायचं आहे. कधी कधी काकडीला खूप पाणी सुटतं आणि मग रवा शिजून जातो. कधी कधी काकडीला कमी पाणी असतं, अशा वेळेला थोडंसं गरम पाणी घालायची गरज पडते. झाकून ठेवूया. काकडीला पाणी जरा कमी होतं, थोडं गरम पाणी घालूया त्याच्यात. मिक्स करून झाकण ठेवून शिजवून घेऊया. छान शिजलेलं आहे आता. आता ह्यात गूळ घालूया. धोंडसमध्ये वेलची पावडर घालत नाही, ह्याचं कारण जो काकडीचा सुगंध असतो तो त्याला यावा लागतो. झाकून ठेवूया. आपलं धोंडस छान शिजलेलं आहे आता. आता एका नॉनस्टिक तव्याला तूप लावून घेऊया. नॉर्मल बिडाचा वापरला तरी चालेल. आता या तव्यावर हळदीचं पान ठेवूया. हळदीचं पान पण तूप लावून ब्रश करूया, छान तूप लावून घेऊया त्याला. आता धोंडस याच्यावर पसरून घेऊया. ह्याच्यावर काजूचे तुकडे घालूया, भाजलेल्या शेंगदाण्याचे तुकडे, भाजलेले तीळ. दुसऱ्या पानाला तूप लावून घेतलंय, ते आपण त्याच्यावर ठेवूया.
मंद गॅसवर एक 7-8 मिनटं भाजून घ्यायचं. आपलं धोंडस तयार आहे. आता आपण प्लेटमध्ये काढूया. आपलं काकडीचं धोंडस तयार आहे. ह्याच्यावर आता भरपूर तूप घालायचं मस्तपैकी. छानसं तूप घालायचं सगळीकडनं. भरपूर तूप घालून सर्व करायचं. तुमच्याही काही फरमाईश असेल तर नक्की सांगा आणि अशा छान छान पदार्थांसाठी, छान छान रेसिपींसाठी नक्कीच सबस्क्राईब करा. घरचं खाणं हेची आरोग्याचं लेणं.